मम्मी, खराब नाही व्हायचं ना याच्यात?
काय?
कुठे?
जेवण काढावं लागेल त्या.
वाळू घालायचे रे, सकाळी नेऊन रात्री वाळू घालून यायचे आणि तीच तिथं वरण.
ते बुवा येईल त्याला असं आहे.
वरण मग काय लाल होती.
हा भाऊ, तुम्हीच राहिलो, टाका टाका.
बसले असं तरी 50 50 नसेल बसल्या.
हा.
बसले असते.
50च्या वर.
एक बाज पुरी झाली.
सहज.
100च्या आसपास जाते नाही एवढं असतं मोजून पाहते गेलं ते.
बस झाले. किती भरतो? भुगा होईन दाबून भरले तर.
आता त्याच्यावरती गेलं तर बघा.
बस मम्मी, बस.
बस रे, ए बरं बस, नाही लागत, नाही नाही घ्या.
तर ह्या साड्या मी बाळ बघायला गेले होते ती होती. तर ही माझ्या मावशीने दिलेली जी तुम्हाला दाखवते ग्रीन कलरची ती, आणि ही जी रेड आहे, पिंक आहे, ती काकीने दिलेली आहे. पण ती ग्रीन आहे, तिचा एकदम साधा कपडा आहे. आता हिचं बघू कसं आहे ते, एवढं व्यवस्थित बघितलं नव्हतं मी ओपन करून. पण ते काय होतं, एकदम साधं सिम्पल साड्या असल्या ना 500-600 रुपयाच्या, म्हणजे एकदम साधं कपड्यातल्या, तर मग ते काय होतं, ब्लाऊज शिवलं ना तर मग तुटून जातं, म्हणजे लवकर फाटतात. आता वाजलेले संध्याकाळचे 5, 5:30 आणि आता आम्हाला निघायचं आहे. बस जरी 7 वाजता असते तर लवकरच तिथं जावं लागतं, त्यामुळे तर आता पटपट निघणार आहोत. आता उतर, चल चल, ते बाबा पप्पाचं बाप्पा कर.
जे सोड जे सोड चालत होतो, पळत होतो पुढे, पळत होतो. पळा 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 पळा
बाबू.
जा त्या आबाकडे जा, त्या आबाला म्हणा चला म्हणा. इकडे पप्पा, इकडं जाय. हे असं होतं पप्पाच्या पायाला.
कर बाप्पा,
कर पटकन.
बाप्पा इकडं.
कुणी आहे त्याला मी सांगितलं होतं येताना.
<laughs> पचा पचा चप्पा चप्पा नाही, पचा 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 हे बा पचा.
तर आम्ही पोहोचलो 6:30ला, पण ही मागे होती कारण दोन गाडीवर जावं लागतं, दोघं जणं, पिल्लू, त्यानंतर सामान. तर आम्ही 7 वाजता बसमध्ये बसलो आणि तुम्ही ते बघू शकता, हे शिर्डीचं आहे मंदिराचा परिसर, तो रोडवरच आहे मंदिर, सगळ्यांना माहीतच आहे. तर मस्त छान सजावट केलेली होती कारण रामनवमी आहे 2 दिवसांनी, त्यामुळे मस्त छान सजवलेलं होतं. आणि खूप साऱ्या पालखी अशा येत असत्या साईबाबांच्या रामनवमीच्या वेळेस. तुम्ही ते बघू शकता किती सुंदर मूर्ती आहे, अप्रतिम. तर हा साईबाबांचा इथं आपण ह्या साईडला आहे, इथं दर्शनासाठी रांगांचं ही जागा आहे आणि बाकीचा तो परिसर आहे समाधी मंदिराचा.
तर छान आहे. आणि पुढे अजून इथे जे लोक दिसत आहेत, तर इथून आपण दर्शनाला जाऊ शकतो आतमध्ये. तर इथं लिहिलेलं आहे बघा, सर्व साई भक्तांचे हार्दिक स्वागत. तर इथून आपण जाऊ शकतो आणि पुढे मंदिर आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, मस्त छान असं सजावट केलेली आहे, लाईट वगैरे लावलेले आहे. आणि रामनवमीच्या वेळेस खूप मोठी यात्रा असते शिर्डीला, भरपूर मोठी असते, खूप गर्दी असते, म्हणजे दर्शनाला तेवढा वेळ लागतो की विचारायचंच नाही. आणि रांगाही खूप मोठ्या मोठ्या असतात, प्रायव्हेट तिकीट नाही, नंबर लवकर लागत नाही. तर असं हे आहे. आणि इकडे तुम्ही ही साईबाबांचं इथं पहिले नव्हतं, पण आता हे बनवलेलं आहे, सुंदर आहे ती ही मूर्ती. तर भरपूर अशी गर्दी होती, आम्हाला थांबायला एवढा वेळ नव्हता, पण म्हणून आम्ही मग आधीच दर्शन करून आलो, कारण मग रामनवमीला भरपूर गर्दी असते आणि लवकर दर्शनच होत नाही, आपल्याला खूप वेळ जातो तिथेच. तर आता मी नाशिकमध्ये आहे आणि 9:15 वाजलेले आहे. आता बघू जेवणाला बस थांबेल वगैरे. आणि हे आता मनोकी आता पिल्लू पण झोपलेला आहे. तिथं आम्ही 4:30ला उतरलो, आता 5:15 वाजले, रूमवर येते. तर आम्ही निघालो होतो घरातून 5:30ला. तर पिल्लूच चालू, पिल्लूला भूक लागली, त्याला खायला देते आणि मग फ्रेश होणार आहे. तर बॅगा वगैरे सगळं इथे काढून ठेवलं. चाल, तुला झोपायचं ना? कसं खाली झोपून घेतलं बघा. मग तुला आथरून करून देत चल. तर पिल्लूला थोडंसं खाऊ घालते, त्यानंतर त्या झोपल, मग लगेच आता कामावर लागेल, कारण 6 वाजते. त्या कुरड्या दिलेल्या आहे मम्मीने, थोड्याशा ओल्याच आहे, कारण एका दिवसात वाळत नाही, त्या पण वाळू घालायच्या आहे. आणि पिल्लूचे बाबा गेले पाणी आणण्यासाठी, कारण पाणी होतं पण आता ते 8 दिवसाचं झालं तर नवीन पाणी आणावं लागेल. तर आता पहिले पिल्लूचं आवरते आणि मग तुमच्याशी बोलेल मी. तर ह्या कुरड्या मी घेऊन आले होते, कारण काल बनवल्या आणि अजून थोड्या ओल्या आहेत, आज मला सुकत घालायच्या आहे. तर छान झालेलं आहे, पांढऱ्या शुभ्र झाले, तुम्ही ते बघू शकते. संध्याकाळी मी तुम्हाला तळून तर दाखवणारच आहे, पण सध्या आता सुकत घालते, वरती ऊन पडलेलं आहे, तर छान असं वाळतील. तर कुरड्या पण वरती वाळत घातलेल्या आहे. त्यानंतर स्वयंपाक केला, कुरड्याचा भुगाच बनवलेला आहे. तुम्ही कुरड्याचा भुगा म्हणते काय भाजी म्हणते ते मला नक्की सांगा. जेव्हा मी रूम क्लीन केली होती त्याचा जो भुगा निघाला होता डब्यामध्ये, तो तसंच शिल्लक होता, गावाकडे गेलो तो तसंच राहिला. त्यानंतर मग आज म्हटलं त्याची भाजी बनवूया. तर आता तुम्हाला मी दाखवते गावाकडून काय काय आणलेलं आहे. अजून बॅगा पण तशाच आहे, झाडून वगैरे घेतलेलं आहे, फरची पुसायची बाकी आहे अजून. तर ही पण बॅग अजून तशीच आहे माझी पण, पिल्लूची सगळी तशीच आहे. तर हा भत्ता आहे, इकडं भेटत नाही आमच्याकडे भत्ता, त्यामुळे. त्यानंतर यामध्ये या चिंचा आहे, डाळ बनवण्यासाठी लागतात. त्यानंतर पाणीपुरी वगैरे. त्यानंतर हे तांदूळ आहे, बस मग इतकंच आहे. लसूण आणि ते बेसन पीठ होतं ते आणलेले, कांदे आहेत ते. आणि त्यानंतर मग ही गव्हाची गोणी आणलेली आहे, कारण इकडे जास्त महाग भेटतात त्यामुळे. तर एवढंच आणलेलं आहे, कारण मागेच पप्पांनी सामान पाठवलेलं होतं, मग त्यामुळे एवढं सामान आणलेलं आहे, कारण मागेच पप्पांनी पाठवलं होतं, त्याच्यामुळे जास्त काही आणायची गरज नव्हती. तर एवढंच आणलेलं आहे सध्या तरी. त्यानंतर आम्ही गेलो मुंडेश्वरी मातेच्या मंदिरामध्ये. तर इथं नवरात्र चालू होतं, त्यामुळे शेवटचा दिवस होता. तर मग प्रसाद वगैरे होता तिथे, तर प्रसाद घेतला, छान असं दर्शन घेतलं. त्यानंतर नारळाचं तिथं हवन असतं, आपल्याकडे कसं वेगळं करतात थोडंसं वेगळ्या पद्धतीने, तर इथं वेगळं आहे, तुम्हाला दाखवते मी. त्यानंतर इकडे जसं आपण होम वगैरे करतो तर तसं इथं हे श्रीफळ आहुती असते, तर तिथंही त्याला राऊंड मारलं छान असं. तिथं ते आपण काय म्हणतो उदी वगैरे लावतो ना, तर ते लावलं. त्यानंतर घरी आलो.
तर काल पाऊस आला आणि त्यामुळे आज पुन्हा सुकत घालायला लागलं होतं. तर आता मी घेऊन आले, चांगलं कडक वाळलेलं आहे.
मस्त पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहे, तुम्ही बघू शकता, आणि छान सुकलेल्या पण आहे. तर त्या डब्यामध्ये भरून ठेवते आणि खाली असं पेपर टाकलं म्हणजे काय होतं, त्याला मॉइश्चर पकडत नाही आणि व्यवस्थित छान राहतात. तर असं डब्यामध्ये भरून ठेवलेले आहे, खाली पेपर टाकला, वरतून पेपर लावायचं म्हणजे मग ते व्यवस्थित छान राहतात. त्यानंतर इकडे स्वयंपाक करते, तर चपाती मस्त छान असं चपात्या बनवून आणि मला बनवायची पालकाची भाजी आणि कुरड्या पण तळायच्या आहे. तर मस्त छान चपात्या फुगतात. तर चपात्याचा मी व्हिडिओ नाही शेअर केला, तुम्हाला सांगितलेलं आहे कणिक छान भिजवायची आणि थोड्या वेळ तशीच रेस होऊ द्यायची, म्हणजे चपाती छान फुगते टम्म. त्यानंतर मग कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि माझी एक चुकी झाली की मी थोडंसं जास्त तेल टाकायला पाहिजे होतं, कारण कुरडया तळायला जास्त तेल लागतं, कारण कुरडई पूर्ण त्यामध्ये बुडली पाहिजे उलटी केल्या म्हणजे पूर्ण तळताना, त्यामुळे मग ती आतमध्ये उठलीच नाही, म्हणजे तळल्या गेली नाही उलटी बाजूने केल्यानंतर. तर बाकीच्या मग 2-3च तळायचे होत्या, तर म्हटलं जाऊ दे मग आता पुन्हा तेल, आणि कारण जास्त तेल झालं ना तळलेलं मग ते उगाच भाजीला चपातींना वापरावं लागतं त्यामुळे. पण मस्त छान झालेलं आहे कुरड्या, पांढऱ्या शुभ्र झालेलं असं कुरड्यांचं हेच असं व्यवस्थित छान झालं ना मग काही वाटत नाही, कारण एवढी मेहनत असते सगळ्यांना माहीतच आहे. तर मस्त छान झालेलं आहे पांढऱ्या शुभ्र, फक्त थोडेसे उठले नाही कारण मग ते तेल पूर्ण माझं तापलेलं नव्हतं. हां, आणखी एक तेल पूर्ण तापलेलं नव्हतं, कारण तुम्ही लास्टवाली कुरडई बघा मस्त छान तळल्या गेलेली आहे. आधी तेल मी बघितलं पण मला आधी लक्षात आलं नाही, मला वाटलं छान तेल तापलेलं आहे आणि म्हणून मी टाकलं. तर मस्त छान कुरड्या झालेल्या आहे. तर कशा वाटल्या तुम्हाला नक्की सांगा आणि खरंच छान झाले का तेही सांगा, मी तर सांगतेच आहे. खायला अप्रतिम झाले, एकदम कुरकुरीत झालेले होते आणि सॉफ्ट मस्त छान अशा झालेल्या आहे. आणि त्यानंतर मग आता मी ह्याच कढईमध्ये मला भाजी बनवायची आहे पालकची. तर जो जो भुगा होता ह्या नवीन कुरड्यांचा मी जो वरती वाळू घातल्यानंतर राहिला होता तोही तळून घेतला, म्हटलं जाऊ दे, कारण जो जुन्या कुरड्यांचा भुगा होता तो सकाळीच त्याची भाजी बनवली होती आणि बाकीचा जो मग म्हटलं आता तुम्ही इथं बघू शकता मस्त छान झाले आहे. ते आधीच सांगितलं मी तुम्हाला आतमध्ये उठली नाही, म्हणजे तळल्या गेली नाही, कारण तेल मी कमी घेतलं होतं. त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, त्यानंतर मग लसूण टाकला आणि जिरे टाकायचे, छान तडतडू द्यायचे. तर कुरड्या मी पुन्हा तुम्हाला तळल्यानंतर दाखवेलच कशा तळल्या जातात, त्या कशा छान उठतात की नाही उठत, म्हणून म्हणजे तळल्या जात की नाही जात. तर मी भाजी शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये बेसन पीठ टाकलं आणि छान चमच्याने हटून घेतलेली आहे. आणि त्यानंतर मग कढईमध्ये टाकायची, छान तेलामध्ये परतून घ्यायची, म्हणजे कसं जिरे लसूणचा फ्लेवर त्यामध्ये जातो. आणि ही भाजी एकदम छान लागते. पहिले मला आवडत नव्हती, पण मी या पद्धतीने करते तर खायलाही टेस्टी लागते आणि चवीला एकदम अप्रतिम लागते. तुम्ही कधी बनवत नसाल तर अशा पद्धतीने बनवून बघा. आवडत नसली तरीही पालकची भाजी आवडेल. आणि मेन म्हणजे पौष्टिक आहे, माझ्या पिल्लूलाही खूप आवडते ही भाजी, त्यामुळे मग मी करतच असते याच पद्धतीने. छान परतून घेतल्यानंतर त्यामध्ये वाटण टाकायचं आहे. तर वाटण काय टाकायचं, हिरवी मिरची, थोडासा लसूण घ्यायचा आणि शेंगदाणे घ्यायचे, मिक्सरमध्ये बारीक करायचं आणि त्यानंतर भाजीमध्ये टाकायचं. जेवढं घट्ट पातळ पाहिजे तेवढं पाणी टाकायचं, कारण ऑलरेडी भाजी आपण शिजून हटून घेतलेली आहे आणि भाजीतलं पाणी अजिबात काढायचं नाही. पाणी काढलं त्यातले पौष्टिक घटक आहे ते सर्व निघून जातात. त्यामुळे तर इथं मी पाणी टाकते जेवढं आम्हाला पातळ पाहिजे तेवढं, त्या पद्धतीने तुम्हाला जेवढं पातळ घट्ट पाहिजे तेवढं टाकू शकता. आणि छान एक छोटीशी उकळी काढून घ्यायची आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि एक उकळी काढून घ्यायची आणि मस्त भाजी तयार होते. खायलाही मस्त लागते. मेन म्हणजे पौष्टिक आहे शरीरासाठी आणि पालेभाज्या ह्या खायलाच पाहिजे. आणि सध्या तर उन्हाळा चालू झाला तर भाज्या आता आत्ता तरी भेटते, नंतर भेटणार नाही. भेटल्या बी तर खूप महाग होऊन जातात, म्हणजे आपल्यासारख्याला परवडतच नाही एवढ्या महाग भाज्या आणायला, त्यामुळे आणल्या जात नाही. सध्या स्वस्त आहे, थोड्याशा आहे रिजनेबल रेटमध्ये, तर म्हणून आणलेली. तर मस्त भाजी आता इथं झालेल्या आहे. कुकळी मी काढून घेते आणि त्यानंतर मग मस्त आम्ही जेवण करणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकते छान अशी उकळी काढून घेतलेली आहे आणि आता भाजी तयार झालेली आहे. खूप जास्त घट्टही नाही, खूप जास्त पातळही नाही, अशीच कन्सिस्टन्सी ठेवली ना तर चवीला छान लागते. बाजरीच्या भाकरीसोबत तर एकदम मस्त लागते. तर बाजरीचं पीठ नाही, त्यामुळे मी आता चपातीच केलेली आहे. तर तुम्हाला तर दाखवलंच. तर आता मस्त चपाती भाजी झालेली आहे आणि यांना खायची होती चटणी, तर मग इथं शेंगदाण्याची चटणी बनवते. तर मिक्सरमध्येच मी काय केलं, लसूण, हिरवी लाल मिरची आणि शेंगदाणे भाजून टाकलेले आहे. त्यानंतर तव्यावरती तेल टाकलं आणि छान परतून घ्यायची. ही मिरची खराबही होत नाही लवकर, जास्त दिवस टिकतेही आणि मेन म्हणजे खायलाही चांगली लागते. कोणत्याही भाजीसोबत भाजी जर तिखट नाही झाली ना तर मग बरं असतं भाजीसोबत खाण्यासाठी चटणी. किंवा मग आपण बाहेर कुठं ट्रिपला गेलो ना तरी पण या पद्धतीने बनवून नेऊ शकतो, अजिबात खराब होत नाही. हिरवी मिरची तरी थोडासा वास मारते, पण ही लाल मिरचीच्या अजिबातच खराब होत नाही. छान भाजून घ्यायची तव्यावरती कमी गॅसवरती. आणि मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मीठ नव्हतं टाकलं म्हणून वरतून टाकलेलं आहे. छान मीठ टाकल्यानंतरही मस्त मिक्स करून घ्यायची, म्हणजे मीठ त्या मिरचीमध्ये मिक्स झालं पाहिजे, म्हणजे मिरची छान लागते. आणि लसूण आणि लाल मिरची टाकल्यामुळे एक मस्त टेस्ट येते चटणीसाठी.
त्यामुळे तर ही मस्त शेंगदाण्याची चटणी तयार आहे. हिरवी मिरचीची ही छानच लागते चटणी, पण मग ते कसं होतं, आपण बाहेर कुठे गेलो ना तर मग लवकर खराब होते ती, तसं म्हणजे अशी उगीर लागते ती. त्यामुळे मग ही छान लागते आणि खायलाही मस्त असते. त्यामुळे मग मी जेव्हा कधी वेळ असेल तर हीच चटणी बनवते. आणि आज यांचं म्हणणं होतं यांना खायची होती म्हणून मग बनवली होती. तर छान भाजून घ्यायची कमी गॅसवरती. तर मस्त छान अशी शेंगदाण्याची चटणी तयार आहे. खायलाही अप्रतिम लागते, कशासोबतही खा, तोंडी लावायला घ्या, मस्तच लागते.
संध्याकाळची सर्व कामं आवरली आहे. गावाकडून आला ना पूर्ण दिवस मग साफसफाईमध्ये जातो, तर जास्त काही शूट नाही केलं तर एवढा छोटा दिवस मग साफसफाईमध्ये जातो, तर जास्त काही शूट नाही केलं. तर एवढा छोटासा व्हिडिओ होता आणि जेवण वगैरे झाले, सर्व आवरले. जवळपास आता 10:30 10:45 वाजत आलेले आहे. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता. कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.